हा बोला बोला, काय विषय?
विषय म्हणजे काय माहिती आहे का साहेब? आवाज येते का?
हम्म हम्म.
मी बायकोला नांदवायला तयार आहो, तर बायको काय म्हणते आहे, मला जमत नाही म्हणते गावात येऊन राहायला, मी राहिलं तर पुण्यामध्येच राहते म्हणते आहे.
बर.
मग तिला काय म्हणलं, मग मग मी काय म्हणतो माहिती आहे का, माझ्या तर मा माझ्या आईवडिलाला होईना झाले म्हणून मी गावाकडे चल म्हणालो, तर तिनं म्हणते की मला जमत नाही. फक्त त्याचं ना काय माहिती आहे का, शाळा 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 नाव पुढं करू लागले, माझ्या शाळा लेकराची शाळा म्हणून निमित्त करू लागली आहे. पण तिनं असं गावाकडं म्हणून याचं म्हणून तिनं नावच काढा आणि सगळं पैसा अडका जे असेल ना तिच्या मायबापाकडे घर भरू लागले तिनं. मी नांदवायला तयार आहे ना, पण मी मला पुण्यामध्ये ज जमाना मला परवडना झाले म्हणून मी गावाकडे चल म्हणलं, तर तिनं नगच म्हणते, तिनं गावाकडे आला. मग ते तुमचं काल ग्रुपला ॲड बै केलं बघितलं ना तुमचं टाय टार्गेट ते हे,
बर.
मग हे हे नंबर बघूनच तुम्हाला कॉल केलं मी कालच्यापासून.
बर. हम्म.
हां, बघू म्हणलं तुमच्याकडून तर जर का सॉल्व्ह झालं तर. मग तसं तर ते उमरग्याला जाऊनच करतो मी महिला मंडळमधून, पण तुमच्याकडून बी बघा म्हणलं जर काय जर झालं तर.
बर, तुम्ही कुठून बोलताय?
आम्ही लोहगाव, उस्मान धाराशिव जिल्ह्यामधून.
हो, धाराशिव जिल्हा माहिती आहे, बरोबर आहे. मी पण धाराशिवमधलाच आहे, धाराशिव जिल्ह्यामधलाच आहे. मी काय म्हणतोय तुम्हाला, धाराशिवमध्ये लोहगाव तुमचं गाव आहे का?
हां हां, लोहगाव आहे.
तुळजापूर तालुका.
हां, तुळजापूर तालुका.
नाव काय पूर्ण तुमचं?
विलास भीम बनसोडे.
विलास
विलास भीम बनसोडे.
मनसोडे.
हां,
बर, लग्नाला किती वर्ष झाली तुमच्या?
लग्न होऊन का पंधरा वर्ष झालं.
पंधरा वर्ष का?
हां, पंधरा वर्ष. मग दोन मुली बी आहेत त्या, ते बी सांगतो. आणि दोन मुली आहेत त्या, आणि जागा मला माझ्या डोक्यात दगड घातली ती सगळे घरबाराने तिच्या मायबापाने गोड बोलून ते तिच्या नावावर जागा करायला लावली ती
हम्म. हम्म. कुठली जागा?
पुण्यामधलं.
हम्म.
मग आता ते काय म्हणते ती, आता तिच्या मायबाप सहित काय म्हणते ती, हो त्यानं आलं तर येऊ दे ना, नाही तर न काही ना, काय गरज नाही, तोच तो राहा म्हणते. तिच्या मायबाप तिला सपोर्ट द्यायला ते आता.
हम्म.
हां, तोच तो त्या लेकराची शाळा आणि तोच तो तिकडंच राहा, तो इकडे येऊच नको म्हणते ती तिचे मायबाप.
हम्म. आता मुली कुठे आहेत?
मुली तिच्याकडे येते, तिच्याजवळच आहे त्या.
हम्म.
हां,
बर.
मग त्यानं यायला तयारच नाही, मी नगच म्हणते तिनं गावकडे यायला. मग हो का, तिनं तिच्या मायबापाचं बघलं नाही, तिनं तिनं तिच्या भावाला कसं काय ठेवून घेतले जवळ, तिच्या मायबापाच्या जवळ, माझ्या मायबापाला होईना झाले म्हणून.
हम्म हम्म.
तिच्या मायबापाचं तिनं बघते ना, तसं माझ्या मायबापाचं मला बघायला लागतं की नाही साहेब, तुम्ही सांगा.
दारू पिता तुम्ही?
अजिबात तुम्ही विचारा बाहेर कुठं बी विचारा झालं तर हो का?
दारू पिताय का तुम्ही?
दारूने दारूने गोवाने गांजाने तसलं काहीच नाही, व्यसन अजिबात कसलंच नाही.
बरं, बायकोचं नाव काय?
ललिता विलास बनसोडे.
तुमच्यापासून कधी गेले तिने?
तिनं आता तीन महिने झाले तिथं आहे
कुठे, पुण्यात?
पुण्यात,
प्रॉपर कुठले आहेत ते?
ते उंडरगाव
उंडरगाव कुठं आलं आहे?
तुळजापूर तालुक्यामध्येच येते बघा.
आपल्या तुळजापूर तालुक्यामध्ये उंडरगाव कुठं आलं?
हाय की कारला हे आहे का इकडं?
कुठे? हां हां, अच्छा अच्छा, ते कार्ल्याच्या बाजूला छोटंसं ते गाव.
हा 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 तिकडं बघा, तिकडलं बघा.
हम्म. बरं बरं.
हां
पंधरा वर्ष झालं लग्नाला, तीन महिने झालं निघून जाऊन, दोन मुले आहे म्हणतात तुम्ही.
हां.
हं. मग काय हे आता ह्या वयात भांडणं करावं लागतं तुम्हाला?
मग मग तिला कळलं पाहिजे ना साहेब. एक तर माझ्या आई वडिलाला होईना झाले, आईच्या डोळ्याला दिसेना, कानाला ऐकू येईना.
हं.
मग तिला चल म्हणलं गावाकडे जाऊ, शेताव का पाच एकर शेती आहे, बागायत आहे, पाणी आहे हिरेला बोरला, आणि काय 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 सांग, काय कमी आहे तिला सांगा बघू बरं.
हं.
तिनं म्हण न नाहीच म्हणते, मला येणंच होत नाही म्हणते गावाकडं, मी राहिले तर पुण्यातच राहते म्हणते, फक्त शाळेचं न निमित्त करू लागले तिनं.
बरं. हं.
मग मी तुमचा नंबर ब बघितला काल, त्या ह्याच्यावरून शोधून काढलं, बघा म्हणलं तुमच्याकडून काय जरा झालं तर प्रयत्न करा म्हणलं, मग नाहीतर मग महिला मंडळमध्येच घालून मग बघणार आहे मी तिला, असं ते वाकत नाही.
हं.
आता पंधरा वर्ष झालं मला सांगा, पंधरा वर्ष माझ्यासोबत नांदली आहे, आता घरातले आंबे ते न न खाता राहील का सांगा बघू बरं.
हं.
आता मग माझ्या गावातल्या लोकांना काय म्हणते, पंधरा वर्ष झालं म्हणा एक आंबा खाल्लं नाही म्हणून देवा धर्माची श शपथ खाल्ली आहे तिनं.
हं.
अहो आणि बारावी शिक्षण झाले तिचं, आणि
हं.
एवढं खोटं का ब आणि तुम्हाला सांगतो मी, तिनं हार गोष्टीला खोटं बो बोलत आलेले बाई बायको,
हं.
हां हार गोष्टीला खोटं बोलत आली आहे. आणि मला सांगा आता आमच्या दोघा नवरा बायकोचं नवरा बायको व्यवहार कोणाचा, आमच्या दोघा बा नवरा बायकोचा आहे, बरोबर आहे ना.
हं. हं.
मग आता तिच्या भावाला मग तिला पैसे लागणार होते, हो का, मला म्हणत होती अहो मला दहा हजार लागणार ते तुमच्याजवळ, मी ऑनलाईन देते तुम्हाला, मला कॅश द्या. तिनं बोलत होती बायको मला.
बर.
मग तिनं काय केलं माहिती आहे का, मला तिनं काहीच बोललं नाही. तिनं परवारे तिच्या भावाला दहा दहा हजार पाठवून दिले, दहा दहा हजार पाठवून दिले ते दिले.
हं.
मी एकदा मोबाईल चेक केलो, मी चेक केलं मग हे तिला म्हणलं हे पैसे कधी पाठवलेत, पाठवून दिले म्हणली. का बरं तुम्हाला बोल का बरं बोललं नाहीच म्हणलं, तुम्हाला का बोलायचं आहे म्हणली.
हं.
मग मी बायको आहे म्हणून मी कशावर म्हणून सांगा, हिनं माझ्यावर हिनं मला पैसे विचारत नाही, बोलत नाही, करत नाही. मग हिचं परवाऱ्याचं मायबापाकडे तिचं व्यवहार आहे ना.
बर.
मग मला एवढंच म्हणायचं आहे, त्याला नांदायला यायचं आहे का नाही? मला नांदवायचं आहे. हो का, माझी बायको आहे, माझी लेकरं आहे ती, माझे मायबाप आहे ती, मला तिन्हीला बी बघावं लागतंय, तिन्हीला बी सांभाळावं लागतंय.
हं, हं.
पण हिचं म्हणणं मी मला येणं होत नाही म्हणते गावामध्ये.
हं, हं.
हां, मग मी नांदविलो तर मी गावातच हिला आणून नांदविणार आहो.
बर.
हां, आणि तुमच्यानं जेवढं होईल तेवढं बघा, नाहीतर मग मी महिला मंडळमध्येच हे करणार आहे मी तिकडं.
महिला मंडळामध्ये तुम्हाला काय मदत भेटणार आहे?
बघू तर तिकडं काय जर तुमच्याकडून जरा झालं तर उलटं बरं झालं ना साहेब.
बाईक बायकोकडे मोबाईल आहे?
हा हाय,
बायको फोन उचलते तुमचे?
माझा फोन उचलत नाही तिनं, आणि दुसऱ्या सांगते फोनला मला कधी लावलं बी नाही म्हणते तीन महिने.
हं. हं.
मग मला सांगा मी तिला का म्हणून फोन लावू? तिचं काम आहे की नाही? माझा नवरा गेला, पण मी कांदे काढायला आलो तो दोन तीन महिने झाला आता गावकडं आहे, आई वडिलाला होईना झाले म्हणून.
हं.
मग हिचं काम आहे की नाही? अहो तुम्ही येणार आहो का नाही, कसं आहे, कांदे क- किती गेले, किती निघाले, पैसा किती आला, हिचं काम आहे की नाही बायकोचं? शेतात बे बघावं लागते ना शेताकडे बे साहेब.
हं.
का नुसतं पुन्हा तिकडलंच मायबाप त्याचं करायचं म्हणल्यावर.
बायकोचं म्हणणं काय नेमकं आता?
मग मी काय पुण्यामध्येच राहते म्हणजे.
तुमच्याकडे नांदायला येत नाही ते?
हा, येत नाही म्हणते इकडं.
शेती किती एकर त्यांच्या नावावर केलं तुम्ही?
हा,
त्यांच्या नावावर किती एकर शेती केलं?
माझ्या नावावर एकर आहे.
त्याच्या नावावर?
कोणाच्या आहे?
बायकोच्या नावावर केला म्हणतो की?
नाही नाही, जागा आहे तिच्या नावावर, जागा आहे.
जागा आहे का?
हा, पुण्यामधला जागा आहे.
बरं, कोणाची तुमची का?
हा, अहो साहेब तुम्हाला खोटं नाही बोलत, ज्या टायमाला जागा घ्यायचं ठरलं होतं त्या टायमाला मला कळू दिलं नव्हते त्यांनी सगळे घरबारांनी, आणि पैसे तर मीच दिलोय, तर तिच्या मायबापाने आणि तिच्या आजीनं आणि ते काय भरळ घातले माहिती आहे का?
हं. हं. किती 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 पैसे दिला तुम्ही त्याला?
हा,
जागा घ्यायला किती पैसे दिला?
वडिलांनी सत्तर हजार दिले होते आणि मी एक लाख वीस हजार पी एफ काढून दिलतो.
हं. बरं, ठीक आहे.
आणि हा, आणि
आता बायकोचं काय म्हणणं, बायको नांदायला येत नाही. आणि आई वडील काय म्हणतात तुमचे?
माझे आई वडील काय म्हण म्हणत नाही ती, माझे आई वडील म्हणते उलट घेऊन ये म्हणते ते नांदवाला, पण तिचे आईबाप
बरं, आणि तुमचे आणि तुम तुमचे सासू सासरे?
तिचे मायबाप म्हणते ती की राहतो तिथंच म्हणते ती.
ठीक आहे, तुमचा नंबर सांगा मला.
सत्त्याण्णव.
एक मिनिट.
हो
हॅलो, ललिता बनसोडे बोलतोय का?
हो हो.
मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. माझ्याकडे कंप्लीट आली, पोलीस डिपार्टमेंटचं काम करतोय.
ओके.
हां, तुमच्या नवऱ्याची कंप्लीट आली आहे माझ्याकडे.
कशाची? हां.
हं. काय विषय, नांदायचं नाही का त्यांच्याकडे तुम्हाला?
काय म्हणून? कोण म्हणलं सर असं?
नाही, तुम्हाला विचारतोय त्यासाठी तो विचार. तुमची पूर्ण भावना, तुमचं पूर्ण शब काय आहे तुमच्याकडं, हे ऐकण्यासाठी तुम्हाला फोन केलोय ना मी.
ओके ओके, कुठून बोलताय तुम्ही?
मी तुळजापूरमधूनच बोलतोय. पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण भारतभर काम करतोय सामाजिक आणि पोलीस डिपार्टमेंटचं मॅडम.
ओके.
हं. आणि तुम्ही आता कुठे आहे?
मी पुण्यात आहे.
बरं, काय काम करता तिकडे पुण्यात?
पुण्यात माझं ऑफिस आहे सर.
काय कशाचं ऑफिस आहे?
हे वकिलाचं.
वकिलाचं?
हो.
अच्छा, काय झालं शिक्षण तुमचं?
माझं ग्रॅज्युएशन.
ग्रॅज्युएशन, बरं. अच्छा, मग वकिलाचं ऑफिस का म्हणजे काय समजलं नाही मला.
मी वकिलाकडे जवळजवळ दहा बारा वर्ष झालं काम केलंय.
बरं.
अनुभवाने एका वकिलाचा बोर्ड लावून आपण ते कामं करतो, खरेदी विक्री हे ते प्रॉपर्टी
काय खरेदी विक्री म्हणजे?
प्रॉपर्टी खरेदी विक्री नोटरी सगळं ऑलराऊंडर, ऑनलाईन.
अच्छा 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 त्या अच्छा त्या तुमचे जे कोण होते कोण परिचय तुमचा मित्र होतो वकील, त्यांच्या थ्रू तुम्ही त्यांच्याकडे मार्गदर्शन घेतलं आणि त्यांच्या थ्रू तिथं काम करताय. बरं, जेल आहे.
हो हो असं.
अच्छा, बरं, ओके. आता किती दिवस झालं तुमच्या नवऱ्याकडे तुम्ही नाही?
म्हणजे त्यांनी कंप्लेंट काय दिली आहे त्याच्यावर डिपेंड आहे ना. मी त्यांच्या माझ्या नवऱ्याकडे नांदायला नाही आहे असं नाहीच आहे.
अच्छा, कंप्लेंट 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 अशी आली मॅडम माझ्याकडे, त्यांचं म्हणणं असं आहे की पंधरा वर्ष झालं लग्न होऊन, दोन मुली आहे माझ्याकडे, मला दोन मुली आहेत, मुली पण त्याच्याकडे घेऊन गेलेली आहेत, तीन महिने झाले आता निघून गेली आहे.
हां हां हां
आणि नांदायला ये म्हणल्यावर मला पुण्यात ये म्हणते आणि तुला कायद्यानं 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 बघते तुला मी, असं तसं बोलतात.
नाही आहे सर.
काय विषय म्हणजे तुमच्याकडून पण ऐका म्हणते.
हां ऐका, आता मी एक एवढं मला कायद्याचं ज्ञान असून तो माझ्यापासून गुढीपाडव्याला इथून निघून गेलेले आहेत.
हां, बर
ते इथंच होते पुण्यात. माझं लग्न दोन हजार नऊला झाले.
बर
नऊ ते आत्तापर्यंत आम्ही पुण्यातच राहतो. आता माझी मोठी मुलगी दहावीला आहे आणि ती सी बी एस सी बोर्डला आहे, जी सारख्या तानाजी सावंत साहेबांच्या शाळेत आहे ती.
बर बर
तुम्हाला सांगते, तिथं आर टीतून दोन्ही मुलींचे ॲडमिशन होते. नववी दहावीला आता आम्हाला पैसे भरावे लागतात.
ओके,
मी ऑफिस चालवते. माझा नवरा कंपनीत काम करत होता, त्यांचा पण तीस पस्तीस हजार चांगला पगार आहे.
बर, छान.
गावाला आमची चारच एकर शेती आहे. आणि ते आता आम्हाला इथून जाताना तुम्ही माझ्या मी मुलींना आणून एनी टाईम कधीही उभा करू शकते. तुम्ही मुली आता कळते, त्यांना सगळंच माहिती आहे, त्या सगळं बोलू शकतात. म्हणजे त्यांना जर त्यांनाच काय करायचं असेल तर त्यांनी असं खोटं नाही बोलायला सांगाल ना. त्यांची जी कंप्लेंट आहे ते त्यांनी हां
नाही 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 नाही, ऐकून घ्या मॅडम, त्यांचं खोटं नाटक काहीच बोलले नाही, फक्त हेच विषय बोलले की नांद दहा वेळेस बोल.
अगं नाही नाही नांदत नाही आहेत ते. मी निघून गेले असं नाहीये, ते इथून गेलेत सर.
हं,
इथून आम्हाला काय म्हणले, कांदे काढायला आम्ही जातोय आणि कांदे काढून परत येतोय.
हं, हं.
मग पहिला एका एका टप्प्यात कांदे काढायला गेले पण हां हां
सांगितले मला, सांगितले गावाकडे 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 इकडे करून खाऊ म्हणल्यावर मला भैया इकडे पुण्याला या म्हणतात. मला त्यासाठी पूर्ण मुद्दा माहिती करून घ्यायसाठी तुम्हाला फोन केलो मी.
हां मग मी सांगते की तुम्हाला.
बोला बोला.
हां हां बरोबर आहे. आणि मग ते गेले कांदे काढायला, परत आले. परत आल्यानंतर त्यांनी पी एफ काढला, पेन्शन काढली, सगळे पैसे घेतले, काम केलेले पैसे, आणि परत गेले गावाला. म्हणले आता मी गावालाच जाणार आहे. मी जाताना पण त्यांना एवढं सांगितलं, आपलं लेकरू दहावीला आहे, आपण असं अचानक नाही निर्णय घेऊ शकत आणि सी बी एस सीला आहे, एवढं त्याचं दहावीचं शिक्षण होऊ द्या, नंतर आपण हॉस्टेलला टाकायचं काय करायचं नंतरचा भाग बघूया.
ओके ओके.
आणि असं अचानक गावातल्या शाळेत नाही ना, आता C B S E English medium काढून डायरेक्ट जिल्हा परिषदला घालायचं, ते पण दहावीच्या वर्गात असताना.
अच्छा,
तुम्हाला तरी कसं, तुम्ही तुमची मुलगी किंवा तुमची बहीण म्हणा, तुमची स्वतःची मुलगी असता तर तुम्ही काय डिसिजन घेतला असता?
ओके, बरोबर बरोबर. म्हणजे म्हणजे मुलांच्या मुलांच्या भविष्यासाठी तुम्ही असा विचार केला.
मग मी त्यांना काय म्हणलं, हे होऊ द्या, भविष्यासाठी मी विचार.
राहते. मग बरं ते म्हणले तुला राहायचंय तर तू राहा.
ओके.
आणि मग एवढं पण बोलणं झालं. आम्ही भांडण वगैरे तर हा प्रकारच नाही, गेलोच नाही भांडायला. म्हणलं ठीक आहे ठीक आहे.
बर बर.
ते म्हणले मी आदात मधात येत जात राहील आणि मी राहतो तिकडे. बरं ठीक आहे म्हणलं. मग गेले दोन महिने आम्हीच गेले. ते जाताना टू व्हीलर घेऊन गेले इथून रात्री. मी टू व्हीलरवर गेलात म्हणून चार पाचदा फोन केला, उचलला पण त्यांनी. दुसऱ्या दिवशी त्यांनी रात्रीचा मला बारा एक वाजता मी फोन केल्यावर म्हणले मी पेट्रोल पंपावर झोपले म्हणले गाडी साईडला घेऊन. परत दुसऱ्या दिवशी पोहोचल्यावर मी पोहोचले का नाही म्हणून घरी गेल्यावर फोन केला तर पोहोचले म्हणले. आणि त्याच्यानंतर आतापर्यंत त्यांनी एकही फोन केलेला नाहीये. आणि मागतले चार दिवसात चार पाच दिवसात त्यांनी मला फोन केलेला पण मी नाही उचलला. मी म्हणलं स्वतःच्या मुली आहेत ना साहेब, एवढ्या मुली सोडून जर तुम्ही जाताय आणि मुलांसाठी एखादा फोन पण करू शकत नाही का?
हं, हं.
बरं आमचं काही चूक असेल तर सांगा ना. मी त्यांची काय चोरी शिंदळकी लांडी लबाडी काय असेल तर ते सांगायला पाहिजे ना. आणि माझा नांदाचा न नांदाचा हा प्रश्नच नाहीये.
हं, हं.
ही कधी येतं? मला नांदाचं असतं तर मी मुले होऊन एवढे इथपर्यंत आले नसते ना.
हं, हं, हं.
आणि आता मुलांचं भविष्य आहे, आपलं नाहीये. आता आपलं तर आपण थोडं झालंच आहे, आपलं संपले आयुष्य. आपल्यामुळं मुलांचं आयुष्य आपण का खराब करायचं? चांगल्या शाळेत शिकतायत मुली, खूप हुशार आहेत.
बर बर.
मग ह्यांच्या माझ्या सासू सासऱ्याचं म्हणणं आहे की तुझ्या मुली आहेत तुम्ही का शिकवायच्या शिकवायच्या नाहीत, मग रानात कामाला लावायचे आणि इथे गावात शिकायला, इथंच रानात काम करू दे, तुझ्या बायकोला पण करू दे. आणि चारच एकर शेती आहे साहेब, चार एकर शेतीत काय उत्पन्न काढणार आहे?
बर. सम
एक तर गावात वातावरण खराब.
समजलं. बर बर बर. ठीक आहे, समजलं. आता माझा माझं ऐकून घ्या.
तर हा
आणि तुम्हाला तुमचा नवरा पाहिजे, बरोबर? तुमच्या बोलण्यावरून, तुमच्या बोलण्या समजण्यावरून.
बरं हो हो मला मला माझा माणूस तर शंभर टक्के पाहिजे.
आणि एक काय करू, ऐका ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका. एक काय करू, एक दोन दिवसात मी येतो तिथून, तर काय ते विषय तुमचा मिटवतो.
हं.
तुमच्या नवऱ्याला पण बोलून घेतो, काय ते विषय मिटवून घेतो तुमचा. हं?
बरं बरं.
ठीक आहे. तुमच्या घरी येतो, त्यांनाच बोलून घेतो.
हा.
काय ते विषय कसं माहिती आहे का, आयुष्य खूप मोठं आहे, छोटीशी गोष्टीसाठी भांडणं बिंडणं करू नका. आणि मुलाचं आणि ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना ऐक ऐका ना ऐक ऐका ना.
नाही नाही भांडण ऐका ना साहेब, देवाच्या शपथ तुम्हाला सांगते आम्ही भांडलेलं नाहीच आहे.
हो हो, भांडणं केलं नाही, बरोबर. मला छान वाटलं.
हा.
तुम्ही ज्या मुलीच्या भविष्यासाठी भविष्यासाठी चांगलं बोलताय ना, एक नंबर आहे. आणि नवऱ्याचं पण तुमचं बोलणं तसं काहीच नाही.
मग
नवऱ्याचं पण चांगलं बोलणं आहे तुमच्यासाठी, तसं त्याचं वाईट काय बोलणं नाही. आणि रोजचे माझ्याकडे अडीचशे तीनशे कॉल असतात मॅडम, ऐकून घ्या. अशी परिस्थिती असं ऐकून घ्या, तुमचा नवरा भेटलाय ना, खरंच तुम्हाला सोनं भेटलेलं आहे, सोनं.
बरोबर आहे बरोबर आहे.
अक्षरशः एक एक दारू दारू पिऊन एवढे त्रास देतात, काय बोलणं.
अहो हा नाही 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 आहे. मग मी माझ्या नवऱ्याची मी तुम्हाला म्हणले का त्यांची काय कंप्लेंट आहे? त्यांचं काहीच नाही आहे. फक्त आमच्या सासू सासऱ्यांचं काय म्हणणं आहे की चार एकर शेत घेऊन तू कर. माझं काय म्हणणं आहे, सासू सासऱ्यांना मी दोन वर्षापासून सांगते पोरींचे दहावी बारावी होऊ द्या, आम्ही शेत करतो. शेत काय असं नाहीये शेत कुठे जात नाही, तुम्हाला होत नाहीये तुम्ही सोडून द्या. माझा नवरा साहेब पेरणीला जातो, काढायला जातो, कांदे आले हे आले ते हर गोष्टीला जातात, इथं काम करतात, सगळे पैसे त्यांना देतात. तुम्ही कॉल ट्रेस करा, अकाउंट ट्रेस करा, सगळं तुम्हाला मिळून जाईल. पण आमच्या दोघांची कधीच अशी दोघांची भांडणं झाली नाहीत की गिजगिज नाही झाली.
नाही नाही नाही, कसं माहिती आहे का, हे गोष्टी कसं माहिती आहे, ऐकून घ्या ऐकून घ्या. हे गोष्टी ना एकमेकांना बोलून मार्ग काढायचे असते मॅडम.
मग हे कसं आहे माहितीये का, तुम्हाला सांगते, माझ्या नवऱ्याने ना ते स्वतःहून बोलत नाहीत.
ठीक आहे, मी काय करतो, ऐकून घ्या, ऐकून घ्या मॅडम, त्यांना परवा दिवशी.
ऐका, मी माझे पण दोन शब्द ऐका.
बर बर
ते स्वतःहून त्यांनी त्यांना एकट्यात तुम्ही बोला, एकट्यात त्यांचं स्वतःचं काही मत नसतं. ते त्यांचं काय असतं, जे आई बापांनी सांगितले ना तीच गोष्ट रिपीट रिपीट बोलतात, स्वतः काहीच नाही बोलत.
बर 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 बर.
आणि स्वतःचं असं त्यांचं काही मत पण नाही. मला विचार करा, तुम्ही जर असते तुमच्या मुली तुम्ही दोन महिने सोडून आपली बायको एवढी लेकरं असे एवढ्या सिटीत जर आपण सोडून जात असाल तर कुणाच्या भरोशावर?
पण तुम हो तुमची भावना तुमची भावना तुमची भावना मी हो मॅडम, तुमची भावना मला समजली मला. आणि नवऱ्याची पण भावना हेच आहे तुमच्यासाठी, ऐकून घ्या. त्यांचं फक्त काय माहिती आहे का, ऐकून घ्या मत. तुम्ही काय करा, चार दिवस इथं बघा, चार दिवस तुम्हाला ठीक आहे, मी परवा दिवशी येतो आणि तुमचं काय ते मॅटर मिटून टाकतो.
हम्म हम्म.
ठीक आहे बघा, म्हणजे एक कसं फोन हो पुण्यात पुण्या पुण्यातच बोलू बोलून घेतो त्यांना मी.
बरोबर. पण मी आता पुण्यात आहे ना, मी कसं काय येणार?
हं.
हा चालेल चालेल.
तुम्ही कुठे असता?
मी पुण्यात डांगे चौकात आहे.
हो, ठीक आहे, काय नका टेन्शन घ्या.
अहो साहेब, मी पण हे बघा, मी लोकांना चांगले सल्ले देते. माझ्याकडे हॉटेल म्हणून लोक येतात विचारायला.
हो हो ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका मॅडम, ऐकून घ्या. मी काय म्हणलो ते फोनवर बोलण्याची गोष्ट नाही. मी काय म्हणलो, शॉर्टकट बोललो, चार दिवस इथं, चार दिवस असं रे तुम्हाला तिथे येऊन तुमचं काय ते मॅटर मिटून टाकतो.
हा
ठीक आहे, ओके ओके.
चालेल चालेल, धन्यवाद. ठीक आहे.
हॅलो,
हां बोला की.
एक नंबर बायको आहे तुझी, सोन्यासारखी आहे. आणि दुसरी एक गोष्ट ऐकून घे, आणि तुझे बोलतो ना दादा तसं काही नाही ह्याच्यामध्ये.
हां.
हं? एक नंबर त्याला मी पूर्ण त्याच्या डोक्यामध्ये भरम टाकतो, कसं चार दिवस कुठं वागायचं, चार दिवस तुझ्याकडे घराकडे जायचं, म्हणजे इकडं लोहगावला.
हां.
हां, तर आपले जे पॉइंटेड शब्द असते आपण ते काम करून घेतो. नको टेन्शन घेऊन भावना तुझी चुकीचा विचार करू नको.
नाही ऐका साहेब, सांगतो मी.
आणि विलास ऐकून घे, तुला बायको भेटले ना खरंच चांगलं समजदार आहे, ते समजून सांगायला तुला.
चुकीचं. हां. अहो ऐका.
आणि ऐकून घे, आजच्या कलियुगमध्ये लोकांचं ब पोरांचं भविष्य आणि खूप समोरचं भविष्य विचार करणं कोण नसते.
हां.
तुझं पण विचार किती विचार करायला ते बायको तुझी, रात्री गेला म्हणतो, तुझं किती काळजी करायला तिने.
अहो अहो ऐका साहेब, तुम्हाला खोटं नाही बोलत. तिनं काळजी केली बरोबर आहे. एक एक तर तिनं कॉल करत होती, इथून गेल्यावरच तेवढं कॉल केलेलं.
आणि ऐकून घ्या, ठीक आहे, तुमची भावना मी समजली.
हां.
एकट्या बायकोला सोडत जाऊ नका. राहिली गोष्ट आपण परवा दिवशी जाऊन ते काय ते विषय मिटवून टाकू, नका टेन्शन, मी आहे ना.
बरं ऐका, आता मिटवायचं तर फाय फायनल मिटवायचं साहेब.
हो फायनल मी मिटवतो, बस ना, फायनल मी आहे ना, बस. माझ्यावर विश्वास आहे ना तुझं?
हां. हां, माझं डिसिजन आहे बघा.
माझ्यावर विश्वास आहे ना तुझं?
हां, तुमच्यावर विश्वास आहे.
हां, तर ऐकून घ्या, टेन्शन नका घेऊ, तुमचं काम पार पाडून देतो.
तुमचं फक्त आहे ना, मी सांगतो तुम्हाला.
ऐकून घ्या, तुमचं काम पूर्ण पार पाडून देतो, नका टेन्शन घेऊ, ठीक आहे.
हां.